गुंड निलेश घायवळ परदेशात पळून गेल्याच्या प्रकरणाने पुणे आणि राज्यातील राजकीय वातावरण तापले आहे. गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या व्यक्तीस पासपोर्ट कसा मिळाला हा प्रश्न आता प्रशासन आणि राजकारण दोन्ही स्तरांवर गाजत आहे. या प्रकरणात आता नवे वळण आले असून घायवळच्या पत्त्यावर व्हेरिफिकेशन करणाऱ्या पोलिसांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माहिती दिली की अहिल्यानगर पोलिसांच्या जिल्हा विशेष शाखेशी संलग्न असलेल्या एका पोलीस निरीक्षकासह दोन कॉन्स्टेबल यांना समन्स बजावण्यात आले आहेत. या अधिकाऱ्यांनी निलेश घायवळच्या पत्त्याची पडताळणी केली होती. आता त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पोलीस आयुक्तांनी सांगितले की घायवळला पासपोर्ट कसा मिळाला आणि त्यासाठी पडताळणी प्रक्रिया नेमकी कशी पार पडली हे जाणून घेण्यासाठी चौकशी सुरू आहे. डिसेंबर 2019 मध्ये निलेश घायवळने बनावट कागदपत्रांच्या आधारे पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयातून पासपोर्ट मिळवला. त्याने आधार कार्ड आणि भाडे करार सादर केला होता, परंतु भाडे करारात नमूद केलेला पत्ता अस्तित्वात नसल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. म्हणजेच संपूर्ण प्रक्रिया खोटी कागदपत्रे वापरून पार पडली असल्याचा गंभीर संशय आहे. या प्रकरणावरून आता राजकीय वादळही उठले आहे. महाविकास आघाडीकडून सत्ताधाऱ्यांवर आरोप होत असतानाच भाजपने आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना पुढे करून प्रत्युत्तर दिले आहे. शिरोळे यांनी पत्रकार परिषदेत म्हटले की घायवळला पासपोर्ट मिळाला त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार होते, त्यामुळे चौकशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावी. त्यांनी हेही नमूद केले की घायवळच्या नावावर आधीपासूनच गुन्हे दाखल असतानाही स्थानिक पोलिसांनी त्याची पडताळणी केली ही बाब संशयास्पद आहे. कोणाच्या दबावाखाली हे झाले हे शोधणे आवश्यक आहे. घायवळ हा मूळचा कर्जत जामखेड मतदारसंघातील अहिल्यानगर सोनेगाव येथील असून त्याने पासपोर्टही त्याच भागात तयार केला होता. सध्या तो परदेशात पळून गेल्याने पोलिसांचे आव्हान अधिक वाढले आहे. हे प्रकरण केवळ एका गुंडाच्या पलायनाचे नाही, तर प्रशासनातील त्रुटी आणि राजकीय जबाबदारीचा गंभीर प्रश्न उपस्थित करणारे आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.